दरम्यान कुख्यात गुंड Nilesh ghabar प्रकरणात सकार शब्द न बोलणाऱ्या Chandrakant patil यांनी Gautami Patil प्रकरणात मात्र आक्रमक भूमिका घेतली. Chandrakant patil कोथरूडचे आमदार आहेत. त्यांनी उपायुक्त Sambhaji kadam यांना फोन करत Gautami Patil ला उचलायचं की नाही असा सवाल करत दोषींवर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले.
Dcp साहेब त्यांच्याकडे येतात.
हा, ते Gautami Patil ला काय उचलायचं की नाही? अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे. गौ- कुठ- चला चला, तुम्ही म्हणा की Gautami patil नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होता का भूत ड्राईव्ह करत होता? तो जो कोण ड्राईव्ह करत होता त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली, बरं, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीण नाही Gautami patil असेल तिला एक Notice द्या की तुमच्या, मग भरा.
गडगडे.
तुम्ही काय करा, त्या बिचाऱ्याची मुलगी समोर येऊन बसली आहे, तर तिला काय म्हणा, तू असेल Gautami patil वगैरे, तर तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर सगळं म्हणा. तुम्ही लक्ष घाला, तुम्ही तुम्ही लक्ष घाला. हा.